नमस्कार. नवीन वर्ष लाडक्या बहिणीसाठी लाडकं ठरत आहे, कारण पुढील हप्ता पंधराशे रुपये महिलांना जमा होत आहे. या दिवशी महिलांना एकवीसशे रुपयाचं वाटप होणार आहे. सहावा हप्ता आणि सातवा हप्ता ज्या महिलांना नाही मिळाला त्या महिलांना एकत्रित दोन्ही हप्त्याचे असे मिळून तीन हजार जमा होत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैशाचं वाटप सुरू झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा आज एका कार्यक्रमाच्या ठिकाणी गेले, त्यांनी सुद्धा सविस्तर माहिती या संदर्भात दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी आलेली आहे, कारण त्यांचं नवीन वर्ष हे लाडक्या बहिणीसाठी आनंदाचं जाणार आहे, कारण सरकार अनुकूल आहे लाडक्या बहिणीसाठी. बघा, आता जर पाहिलं असेल तर पंधराशे रुपये खात्यात जमा झाले आणि लाडक्या बहिणी खुश आहेत, त्याच्यामुळे पंधराशे रुपये मिळत आहेत. आणि काही महिला नाराज आहेत की कारण पंधराशे जमा झालेले आहेत, एकवीसशे जमा करायचे होते. तर एकवीसशेच्या संदर्भात सुद्धा लॉयड मेटल कंपनीच्या वित्त विभागाचं भूमिपूजन करताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा माहिती दिली की एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत. जो आमच्या जाहीरनाम्यामध्ये जे प्रसिद्ध केलं आम्ही लाडक्या बहिणीला, तो तो जाहीरनामा आमचा आहे, आम्ही एकवीसशे देणार आहोत. परंतु राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना त्यावेळेस त्याची तरतूद केली जाणार आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणात पैसे एकवीसशे रुपयाने लाडक्या बहिणीला द्यायचे आहेत, कारण पंधराशेहून एकवीसशे सहाशे रुपये एका लाडक्या बहिणीमागे जातात. त्यामुळे खूप मोठी तरतूद करावी लागेल. नवीन अर्थसंकल्प मांडताना नवीन जी आर काढावं लागणार आणि त्यानंतर लाडक्या बहिणीच्या खात्यात आम्ही एकवीसशे रुपये जमा करू. सध्या तूर्त आम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे जमा करतोय. सहावा हप्ता जमा झाला आहे, सातवासुद्धा कालपासून जमा झालेला आहे. म्हणजे आज नवीन वर्षात आम्ही सातवासुद्धा महिलांना जमा करतोय आणि उद्या दोन जानेवारी अनेक महिलांच्या खात्यामध्ये एकत्रित सहावा आणि सातवा हप्ता जमा होणार आहे. ज्या ताईला सात हजार पाचशे मिळालेत आणि सहावा हप्ता नाही मिळाला अशा ताईला आम्ही तीन हजार देतोय. ज्या ताईने ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय त्या ताईला आम्ही त्या ठिकाणी सहा हजार देतोय. काही कारणामुळे तुमचं पैसे आले नाही आहेत तर तुमचं डी बी डी आहे का चेक करून घ्या, कुठल्या बँकेला आहे ते सुद्धा चेक करा. मोफत सिलेंडरच्या बाबतीतसुद्धा अन्नपूर्णा योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल आणि उज्ज्वला योजना असेल, या तीनही योजनाचे मिळून तुम्हाला आठशे तीस रुपये एका गॅसचे मोफत सिलेंडर तीन मिळत आहेत. नवीन वर्षामध्ये आजच महिलांना त्याचा एस एम एस आला आहे. उद्यापासून कंटिन्यू लाडक्या बहिणीच्या खात्यात गॅसचे पैसे जमा होतील. लाडकी बहिणी डिसेंबरचा हप्ता तो मिळाला आहे. आता जानेवारीचा जो हप्ता आहे, ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत त्या महिलांचे त्या ठिकाणी नेमकं कारणं काय आहे शोधून त्यांनासुद्धा नव्याने संधी दिली जाणार आहे. ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत नवीन वर्षात नवीन मंत्रिमंडळ निर्णयामध्ये त्यांचासुद्धा निर्णय असेल आणि राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यावर नक्की अनुकूल असतील. ज्या महिलांचा जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म रिजेक्ट झाला आहे त्यांना त्याच महिन्यापासून पैसे जमा होतील. राज्याचे मुख्यमंत्री आणि माजी उपमुख्यमंत्री, सध्या उप उपमुख्यमंत्री आहेत आपले एकनाथ शिंदेसाहेब, जे मुख्यमंत्री होते त्यांनीसुद्धा स्टेटमेंट दिले. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे जमा होतील. कुठल्या लाडक्या बहिणीच्या कारणामुळे पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही तुमचं अकाउंट चेक करा, कारण असं झालं आहे एस एम एस न येता डायरेक्ट बँक खात्यात पैसे जमा झालेत. नवीन रेशनच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट आहे. ज्या महिलांनी ई के वाय सी नाही केली त्यांचं रेशन नवीन वर्षात बंद होणार आहे. अशा लाखो महिला आता तुम्हाला दिसतील, त्यांचं धान्य जे आहे ते पूर्णपणे बंद होणार, रेशनमधून नाव कमी केलं जाणार, शेतकरी कर्जमाफीसुद्धा नव्याने असणार आहे. आणि सरासरी सर्व छत्तीस जिल्ह्यामध्ये सहावा हप्ता जमा झालेला आहे. ज्यांना नसेल मिळाला तर नवीन या एक जानेवारीपासून तेरा जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येतील. पैशाचं वाटप सुरू आहे. पंधराशे कुठल्या महिलांना आले असतील तर त्यांनी आज कमेंट करा की पैसे जमा झालेले आहेत किंवा जिल्हा तुमचा, नाव आणि किती आत्तापर्यंत पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे, थांबतो. हा व्हिडिओ नक्की सर्व महिलांपर्यंत शेअर करा.